नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय बातमी आहे? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या तारखेला वाढणार महागाई भत्ता, मोठी घोषणा होण्याची शक्यता. केंद्र सरकारने काही दिवसापूर्वी आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. आठवा वेतन आयोग 2026पासून लागू केला जाईल. दरम्यान आठव्या वेतन आयोगापूर्वी सरकारी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट देणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा होऊ शकते. महागाई भत्त्यात वाढ करण्याची शक्यता आहे. न्यूज रिपोर्टनुसार यावेळी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ करू शकते. ही वाढ 1 जानेवारी 2025पासून लागू केलेली असणार. मागील वर्षी देखील जानेवारी महिन्याच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याची प्रक्रिया फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सुरू केली होती. त्यामुळे यावर्षी देखील महिन्याअखेर मोठी घोषणा होऊ शकते. त्यासोबत सरकार होळीनंतर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करू शकते. सरकार कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढवते. 1 जानेवारी आणि 1 जुलै असे दोन वेळा सरकार महागाई भत्ता वाढवते. मागच्या वेळी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यात महागाई भत्ता वाढवला होता. मात्र हा महागाई भत्ता 1 जुलैपासून सुरू करण्यात आला होता. सरकारने तेव्हा 3 टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवला होता. त्यावेळी सरकार 3 टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवू शकतात. जर सरकारने महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवला तर तो 56% होईल. सरकार होळीच्या आधी महागाई भत्ता वाढवू शकते. होळी 14 मार्चला आहे, त्यामुळे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढू शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद.